नमस्कार, माय मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्रो, महाराष्ट्रासारख्या प्रगतिशील विकसित राज्यांमध्ये चर्चा करत असताना विकास कामाची असावी, सरकारनं घेतलेल्या वेगवेगळ्या लोकोपयोगी उपक्रमांची असावी, पण दुर्दैवानं राज्याच्या आजवरच्या इतिहासात सर्वाधिक मतानं निवडून आलेलं हे सरकार म्हणजे विरोधी पक्षांकडे विरोधी पक्षनेता होईल एवढं देखील संख्याबळ नाही, इतकं प्रचंड बहुमत बहुमतानं आलेलं हे सरकार, अर्थात यांना मतं लोकांनी दिलेत का कुणी दिलेत का मशीनने दिलेत हा भाग वेगळा आहे संशोधनाचा, पण इतक्या बहुमतानं आलेलं सरकार सत्तेत आल्यापासून एकही दिवस असा नाही की ज्या दिवशी या सरकारच्या एखाद्या तरी मंत्र्याचा नालायकपणा, मूर्खपणा लक्षात येऊन समोर येऊन या महाराष्ट्रातल्या लोकांना मान शर्मनं खाली घालावी लागत आहे. अशीच एकंदर यांचं वर्तन वर्तणूक आहे. संतोष देशमुखांच्या हत्येपासून सुरू झालेला सिलसिला सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येपर्यंत येऊन थांबला. रोज वेगवेगळ्या शहरांमध्ये गुन्हेगारी घटना होत आहेत, टोळी युद्ध होत आहेत, वाळू तस्करी आहे, फलानं आहे, इतकं कधी हॉस्पिटलमध्ये पैसे भरले नाहीत, मग म्हणजे चांगलं ह्या सरकारमध्ये काय आहेच की नाही असं वाटावं अशा घटना आहेत. हे सगळं सांगण्याचं कारण असं आहे मित्र की Anil thatte नावाचे एक पत्रकार आहेत, युट्यूबर आहेत, त्यांचं युट्यूबचं चॅनल आहे Anil thatte काहीतरी मध्ये नाव आहे वेगळं. तर त्या अनिल थत्तेंनी या राज्यातल्या भाजपाच्या दोन नेत्यांवरती अत्यंत जबाबदारीनं आरोप केलेले आहेत. ते भाजपचे दोन नेते आहेत, एक आहेत Sudheer mungantiwar आणि दुसरे आहेत Girish Mahajan. थत्तेंची जी सूत्र आहेत किंवा सोर्स आहेत त्यांच्या सूत्रांकडून त्यांना मिळालेली, कारण इतकं सहजासहजी कुणाचं नाव घेता येत नाही, तरीही हे धाडसानं घेता येत म्हणजे यात तथ्य आहे मित्र. तर गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस महाराष्ट्रात पाशवी बहुमतानं हे सरकार निवडून आलं, त्यानंतर मंत्रिमंडळ बनवण्याच्या हालचाली सुरू झाल्या, तर बरेच नेते जाऊन दिल्लीमध्ये Amit Shah यांना भेटत होते, जे केंद्रीय गृहमंत्री आहेत आणि आपली मंत्रिमंडळात वर्णी लागावी म्हणून त्यांच्याकडे मनधरणी करत होते. तर त्याच नेत्यांमध्ये दोन नाव होती, एक Sudheer mungantiwar आणि दुसरं Girish Mahajan, जे विद्यमान मंत्री आहेत.
अनिल थत्तेंनी सांगितलेल्या माहितीनुसार Sudheer mungantiwar Amit शहांकडे गेल्यानंतर Amit Shah यांनी त्यांना सहज प्रश्न विचारला की Sudheer mungantiwar, तुमचा बंगला किंवा महाल किती कोटींचा आहे? Sudheer mungantiwar घाबरले, कारण Amit Shah म्हणजे देशाचे गृहमंत्री, त्यांच्याकडे सगळा कच्चा चिट्ठा असतो. तर ते म्हणाले की सांगा तुमचा महाल बंगला किती कोटींचा आहे? तर ते म्हणाले की असेल सर एक दहा पंधरा कोटींचा. Amit Shah म्हणाले खोटं आहे, तुमचा महाल नव्वद कोटी रुपयांचं तुमचं घर आहे राहायचं, नव्वद कोटी कल्पना करा. आणि त्यासाठी पैसे मलेशिया किंवा कुठले त्यांचे जे कोणी एजंट असतील त्यांनी पुरवलेले सगळे माझ्याकडे पुरावे आहेत. Sudheer mungantiwar, तुम्ही इतका मोठा भ्रष्टाचार केलेला आहे, राहायचं घर नव्वद कोटींचं आहे, तर बाकी काय काय केलं असेल, म्हणून तुम्हाला मंत्रिमंडळात घेता येणार नाही, असं म्हणून त्यांची बोळवण त्यांनी Amit शहानी केली. कुणाची? सुधीर मुनगंटीवाराची. हे कोण सांगतायत? अनिल थत्ते. तर दुसरा किस्सा तर त्याच्यापेक्षा भयानक आहे. दुसरे मंत्री आहेत Girish Mahajan. Girish Mahajan हे Amit शहांना भेटण्यासाठी गेले. Sudheer मुनगंटीवारांप्रमाणेच त्यांनी विनंती केली असेल की साहेब माझी मंत्रिमंडळात वर्णी लागली पाहिजे, मी असा इतके वेळ आमदार आहे वगैरे वगैरे वगैरे. Amit शहाने त्यांना प्रश्न विचारला की Girish Mahajan, तुम्ही किती तास काम करता? तर Girish Mahajan म्हणाले की बाबा मी दहा दहा पंधरा पंधरा तास काम करतो लोकांसाठी. अच्छा, म्हणजे तुम्ही मग तुमचे जे स्वीय सहाय्यक आहेत महिला I S केडरच्या I S दर्जाच्या, त्यांना अपरात्री अपरात्री फोन करता की नाही? Girish Mahajan परेशान, कारण Amit Shah गृहमंत्री देशाचे, त्यांच्याकडे सगळा कच्चा चिट्टा असतो. ते म्हणाले ह्या कामासाठी सर कधीतरी केला असेल, नाही असं नाही, एक वाजले असतील, दोन वाजले असतील, कारण मी नेहमी कामात असतो लोकांच्या. त्यानंतर Amit शहांनी त्यांना उत्तर दिलं की Girish Mahajan, मागच्या काही दिवसातले तुमचे रेकॉर्ड आहेत की एका महिला I S I S महिला लेवलच्या महिला अधिकाऱ्याला तुम्ही जवळपास शंभर वेळेस रात्री मध्यरात्री एकच्या नंतर कॉल केलेले आहेत. मध्यरात्री एकच्या नंतर एखाद्या महिलेकडं I S केडरच्या दर्जाच्या तुमचं काय काम असतं हे सांगाल का? आता हे ऐकल्यानंतर Girish Mahajan साठ पडले. ते म्हणाले मी काही मोजले नाहीत साहेब, पण कामा काय काम असतं एकच्या नंतर एखाद्या महिलेला तुम्ही कॉल करता? शंभर माझ्याकडे रेकॉर्ड आहेत म्हणले.
Girish Mahajan चाट पडले, पण Amit Shah ने तरी त्यांना जीवदान दिलं. Amit Shah म्हणाले की जरी तुमचे शंभर कॉल आम्ही पकडलेले असले मागच्या काही दिवसातले, तरी तुमच्या सुदैवानं त्या महिला अधिकाऱ्यानं आमच्याकडे लेखी तक्रार केली नाही. लेखी तक्रार न केल्यामुळं आम्ही तुम्हाला बेनिफिट ऑफ डाऊट या अंतर्गत तुमचं मंत्रिपद आम्ही घालवत नाही, तुम्ही मंत्रिपद राहा, पण तुम्ही हे हे धंदे करताय याच्याविषयी थोडी काळजी घ्या. त्यानंतर अनिल थत्तेने ह्या व्हिडिओमध्ये ह्या सांगितलेल्या माहिती आहेत त्यांच्या सूत्रांकडून मिळाल्या. त्यानंतर एकनाथ खडसेंनी त्यांच्या व्हिडिओवर व्हिडिओ बनवला. त्यानंतर Girish Mahajan त्यांना शिवाय हा भाग पुढचा राजकारणाचा वेगळा. पण मित्र हो, या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये नव्या कुणी एखादा मंत्री दुर्बीण घेऊन शोधला तरी कुणी चारित्र्यवान, चांगला, हुशार, सुस्वभावी, संयमी सापडतोच की नाही की असं वाटावं इतका हा पोर. मदन गावकरे सरांची कमेंट आहे, सर बीजेपीच्या काळातले भ्रष्टाचार. तेच सांगतो सर, भ्रष्टाचार तर पैशाचा सोडा, राहती घरे एक एक नव्वद नव्वद कोटींचे आहेत, तर बाकी तर किती भ्रष्टाचार असेल. तर हे इतके सगळे हे जे लोक बघितल्यानंतर तुमच्या महाराष्ट्राचं, तुमच्या माझ्या महाराष्ट्राचं वैभव धुळीला मिळवणारे हे लोक बघितल्यानंतर निश्चित चिंता व्हायला लागते की आपण नेमकं कशा लोकांना निवडून दिलेलं आहे, कशाला भूल पडलेली आहे, कशासाठी निवडून दिलेलं आहे. इतका राजकारणाचा स्तर यांनी खाली आणला की त्यांची तुम्ही डिबेटमध्ये किंवा इतर बोलताना त्यांची जर भाषा बघितली ना तर अगदी प्रामाणिकपणे सांगतो, घरातल्या बायका लेकरा पोरांसमोर ते ऐकणं सुद्धा आपल्या अगदी बायका सुद्धा काय बोलत आहेत बघा, किती सत्तेचा माज आहे, किती उन्माद आहे. आणि हे जर असले लोक सत्ता करायला लागले, राजा बेपारी प्रजा भिकारी म्हणतात की नाही, तसं हे सगळे जर असे लोकच असतील आणि असंच करत असतील तर महाराजा महाराष्ट्राचं लौकिक वाटोळ व्हायला वेळ लागणार नाही असं वाटतं मित्र. यांच्यावर अंकुश नाही, कारण अंकुश ठेवणारेच स्वतः यांच्यापेक्षा जास्त बदमाश आहेत. त्याच्यामुळं सगळे महाराष्ट्राची नाचक्की होते आहे. नागवला गेलेला आहे साडेनऊ लाख जवळपास कोटी, साडेनऊ लाख कोटींचं कर्ज यांनी करून ठेवलेलं आहे स्वतःच्या तुंबड्या भरण्यासाठी. तर मित्र, असे लोक मंत्रिमंडळात ठेवले पाहिजेत का? हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. उद्याच्या लाईव्हमध्ये आपल्या चांगल्या कमेंटवर व्हिडिओ बनवण्याचा शब्द देतो. आजच्या पुरता आपला सविनय निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.